राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बी अशीच एक खटका स्टोरी बघायची आपल्याला. खटका म्हणा, झटका म्हणा, पण बोध मात्र एक नंबर मिळणार आहे की बाबा चांगलं वाईट कसंही असू द्या, पण लफडं हे जीवाशीच येतं, एवढं मात्र 100% कळणार आहे याच्यात. दिल्लीजवळ भोजपुरा म्हणून इलाका आहे, तुम्हाला सांगतो. आणि रमण कुमार नावाचा तिथं व्यक्ती. आता हे रमण कुमार जाणून घ्यायचा असेल ना तर काम नको, काम नको. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साप पकडायचा. हां, ते त्यांचं ते समाज आहे, त्या समाजातच ते सापाचं काम केलं जायचं. आणि थोडे देवऋषी पण करायचा. देवऋषी म्हणजे कसा की बाबा देव आणि माणूस ह्याचा एक मधला प्रकार असतो थोडासा. लग्न जमायला कसा मधला माणूस, तसा तो मधला माणूस देवारा बिवारा केला आणि सायन्सचा आधार घेऊन प्रयोग करायचा काही आणि त्याच्यातून लोक फसायची. काहींना गुण यायचा, काहींना गुण नाही यायचा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला 100, 200, 500 टाकायची लोक आणि त्याच्यात त्याचं गरगरीत बागायचं. अशा प्रकारचा हा रमण कुमार. हा त्या गावात हे देवऋषीपणाचं काम करत, लोकांच्या समस्या जाणून घेणं, काही बघणं, हे करत असताना अचानक 11:30-12च्या आसपास दुपारची एक ब्लॅक कलरची होंडा सिटी, हा हायफाय कार येऊन उभी राहिली बुवा. ड्रायव्हिंग सीटवरून पोरगी होते, हायला पोरगी गाडी चालवती आली. हे तिने तिचं नाव त्या रमण कुमारला सांगितलं. तिच्या देवाऱ्या पुढं बसली, 500ची नोट ठेवली तिथं. म्हणली, महाराज अडचणी एक आणि ती समस्या तुम्ही सोडा त्यांना अशी मला फार तुमचं नाव ऐकून आले. बोल बालिके, म्हणला तुला काय पाहिजे, काय विषय? आता शो जो रमण कुमार आहे हा अविवाहित होताच, पण केस वाढवलेले, जटा वाढवलेल्या, सगळं असलं तरी ही तुम्हाला तो रगेल आणि रंगेल पण होतं. असा विषय की बाबा एखादी स्त्री जर दिसली, मुलगी दिसली तर ह्याची वासना जागृत व्हायची, पण कायद्याच्या बियाणी किंवा चोप देण्याच्या बियाणी समाजाने ती आपलं गप असायची, तिला डोकं चालत नसतं, पण आतून माणूस वासनांदच होता. म्हणला काय बालिके, काय तुझी समस्या आहे अमकं तमकं? म्हणली माझं नाव आहे माही आर्या. आता हे माही आर्या ही काय विषय आहे थोडा 2 मिनटं समजून घ्या. माही आर्या समजले की तुम्हाला स्टोरी समजलीच. माही आर्या म्हणजे अशी मुलगी आहे की मिडल क्लास फॅमिलीतली, पण तिची स्वप्न फार मोठी. तिने अगदी 11वी 12वी झाली की पहिल्यांदा आईबापाचा म्हणजे हे दिलं, म्हणले तुमच्यात राहायचं नाही मला, मी आणि माझी स्वप्न.
पोरगी दिसायला देखणी, थंबनेलमध्ये तिचाच फोटो आहे बघा. पोरगी दिसायला देखणी, गोरीपान आणि बुद्धीने मात्र लय चपळ आणि चलाख, कोणा विश्वास नाही, काय नाही, काय नाही. तिथं एक टार्गेट होतं, तिला कोट्याधीश व्हायचं होतं, तिला श्रीमंत व्हायचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला गुलामगिरी पसंत नव्हती अजिबात. सगळं मनचाही कारभार पाहिजे, मला वाटन तसं मी जगणार, हा अशा प्रकारच्या मानसिकतेची मुलगी ती माही आर्या. माही आर्या तिचं जे गाव आहे, तिचं जे खेडं आहे ते सोडून दिल्लीमध्ये आली. दिल्लीमधला जो इलाका आहे सेक्टर 23 नोएडा, त्या ठिकाणी ती फ्लॅट घेऊन राहिली. फ्लॅट घेऊन राहिल्यानंतर तिने एक असा कार्यक्रम चालू केला, म्हणजे भाड्याने फ्लॅट घेतला आणि कार्यक्रम असा केला की बाबा आपल्याकडं काही स्केल नाही, थोडीफार इंग्रजी येते, हे सुंदर जे शरीर आहे आपलं हे विकायचं, पण स्टँडर्ड लोकांना विकायचं. तिने तिचा सगळा अख्खा स्टडी होता तिचा. हाय प्रोफाईल वेश्या म्हणतात त्याला. हा हाय प्रोफाईल वेश्या ही असा प्रकार आहे की ती स्वतः तिचा रोजचा खर्च 5-10 हजार रुपये तुम्हाला सांगतो. हा हे डोळे वेळे विसरू नका, तेवढा खर्च असतो. अहो 70-70 हजार रुपयाची नुसती सेंटची बाटली असते तुमच्या माझ्यासाठी सांगतो. हा आणि जेवणाचं ताट 3 स्टार जरी घेतलं ना तरी 2-1 हजार रुपयाला जेवण पडतं. महिन्याला लाख रुपये जेवणावर खर्च करणार लोक आहेत. हा असा विषय. ती माही आर्या म्हणली, तिचं टार्गेट गोल तिचा फिक्स होता. गुळून काढलं स्वतःला आधी, त्यासाठी काय काय लागतं तुम्हाला सांगतो. तिने गुळून काढलं म्हणजे आपण लाकूड कसं ताश येतो रांधेनी आणि ती गुळगुळीत होतं, तसं शरीर गुळगुळीत करण्यासाठी की बाबा जो पुढचा जो येणारा पुरुष आहे हा पुरुष फक्त कोट्यधीश असावा, सगळ्यात महत्त्वाचं. कारण जो पुरुष कोट्यधीश आहे तोच फक्त पैसा देतो, जी फुटाने इकित आहे ती कशाला माराय तिकडं जाईन, असा विषय असतो. तिने असा विषय केला, ती व्हॅक्सिंग म्हणतात, अख्खी शरीराची केसं काढून टाकली, गुळगुळीत झाली पोरगी. बरं गुळगुळीत होऊन द्या. कपडे वापरायचे तर फक्त ब्रँडेड. ब्रँडेड कायला म्हणतात, ती नायके विके ॲदिदास अमेरिकन ब्रँड असतात. 5,000ला टॉप, 10,000ला साडी, कुठं जीन्सची पॅन्टच 20-20 हजाराची, असली कपडे असतात बरं का. 40-40, 50-50, 1.5-1.5 लाखाचं नुसतं बूट असतात, सँडल असतात. हा असा विषय आहे तो. तसलं हाय प्रोफाईलवर राहायचं, ते सेंटन ते तरा नुसती गमगमाट. हा उदबत्ती काय करीन आपली 20 रुपयाचा पुडा. तसं झालं की मग तो मोबाईल असतो आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष एखादी कंपनी असं, कंपनीचा मॅनेजर असतो, कंपनीचा मालक कोण आहे काय, ह्या हॉटेल व्यवसायाची चेन असते, हॉटेल मोठ्या हॉटेल फक्त कोट्याधीश ज्याचा महिन्याचा इन्कम एक 50-50 लाख रुपये तर अशी देंड शोधायची, अशी गिरायकं शोधायची आणि फक्त त्यांनाच नाईटला सेवा द्यायची. त्याला म्हणतात हाय प्रोफाईल सेवा. हा हा ती एक धंदाच, पण तो थोडा श्रीमंताच्या चोचले पुरवण्यासाठी असा असतो तो. पण त्यांची जी आवड निवड आहे ती जपली जायची. बरं, नुसतं तेवढंच करून बा जमत नाही, तुम्हाला सांगतो. त्याच्यासाठी काही कला अवगत लागतात. हा, नाही तर ती गेलीन पडलीन मेल्यावानी तसला विषय नसतो तिथं, तुम्हाला सांगतो. तो अवघड खेळ आहे. ती काही गिरायकत असतात की सुरुवातच पायाच्या टाचापासून करतात चाटायला. लय अवघड आहे ती. ती अवघड विषय तुम्हाला कळायचा नाही, तुम्हाला नंतर सांगून ते आता. ती अशा प्रकारची ही हाय प्रोफाईल वेश्या आणि तिची जी फी होती 50,000, 2 तास, 3 तास, 4 तास किंवा नाईटचं काय असेल ती. तुम्हाला ह्या घटनेतून दाखवून द्यायची की समाज कुठं गेलाय, कसा गेलाय आणि लय श्रीमंत लोकांच्या लाईफमध्ये सुद्धा काय घडू शकतं हे तुम्ही लक्षात घ्या. आपण फक्त आपल्याला बघायला काय हरकत आहे बाबा. आपली एक तर स्वभाव असतो कसा माहिती आहे का, की आपलं ठेवायचं दाखवून लोकांचं बघायचं वाकून. आज लोकांचंच बघू आपण, ह्या मोठ्या लोकांचं बघू काय विषय आहे नेमका. ही माही आर्यानी ह्या मोठ्या लोकांची गरज ओळखली. ही लोक एसी अशीच फिरत नाहीत, एसीतच, कारमध्ये एसी, बेडरूममध्ये एसी, घरात एसी, खाताना एसी, संडासमध्ये सुद्धा एसी, काय सांगता येत नाही. आणि लिफ्टमध्ये सुद्धा एसी. ही थंड हवेतली प्राणी असतात आणि ह्या प्राण्यांना पैसा अमाप असतो आणि त्यांना वाटतं आपण 500 वर्ष जगावं, आपण जगत नाही ते आता नाईलाज आहे त्याला. आता ह्यांना त्या हाय प्रोफाईलचा नाद असतो, काहींना असतो, काहींना नसतो, काही चांगले त्याच्याबद्दल वाद नाही, पण काहींना असतोच. कारण जास्त पैसा असला की ते माणूस माजल्याशिवाय राहत नाही. आणि आपण आता जुन्या माणसाची म्हणे ना, गरिबी आली तर लाजू नाही, आणि श्रीमंती आली तर माजू नाही. पण श्रीमंत आल्यावर माणूस बरीचशी माजत्यात आणि माजल्यावर काय होतं आपण बघू आता. त्या माही आर्यानी तिची ओळख करून दिली, म्हणली माझा एक व्यवसाय आहे, मी विशिष्ट प्रकारची सेवा पुरवते लोकांना. याला काय याच्या डोक्यावरून केलं, हिसाब पकडणार त्याला काय. बरं म्हणले काय का असा ना, पोरगी तर दिखणी, बघू काय म्हणती, 500 मिळलं तर मिळलं. ही त्याच्या डोक्यात त्या रमण कुमारच्या. म्हणली मी भल्या भल्या ज्योतिषाकडे जाऊन आले आणि गेलतीस ती. तिची जी कुंडली आहे त्याच्यामध्ये कालसर्पयोग होता, की सर्पापासून धोका आणि त्याचा परिणाम तिच्या जीवनावर होणार किंवा तिचं जीवन नष्ट होणार किंवा काहीतरी होणार हा तिला. आणि आता ज्योतिषाबद्दल सांगतो तुम्हाला, ज्योतिषशास्त्र ऑलरेडी आहे आणि ते खरं असतं हे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो. पण त्या ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन लय बंधू लोकांनी त्याचं फार वाटोळं करून टाकलं, लोकांचा विश्वास डळमळीत केला स्वतःची खाण्यासाठी. अजून बी बघा लय तुम्हाला यूट्यूब चाललं ना, आमका ज्योतिषी नंबर करा, ते यज्ञ करा, दुनिया करा, सोडा मला पैसे मोबाईलवर, मी मग करतो तुमच्या पैशा वाईस. असली लय जमात तयार झाली हा लोकांना लुबाडणारी. पण ज्योतिषशास्त्र हा प्रकार असतो ऑलरेडी. नॉस्ट्रडेमस हा सगळ्यात एक नंबरचा ज्योतिषी आहे, तुम्हाला माहिती आहे. त्यांनी जे लिहिलं ते त्या घटना नंतर नंतर घडत गेल्या. पण हे शास्त्र असतं आणि हिची कुंडलिनी ॲक्युरेट पाहिली तर सगळ्या ज्योतिषांनी ज्यांचा अभ्यास आहे, त्यांचा रिसर्च आहे त्याच्यात, त्यांनी तज्ज्ञ लोकांनी सांगितलं की हिला महाकाल सर्पयोग आहे.
ती जरा गडबडली. तिचा त्याच्या ॲस्ट्रॉलॉजीवर विश्वास होता, कारण ती इतकी हुशार होती, इतकं नॉलेजेबल होती, इतकी माहिती घेणार होती मोबाईलच्या माध्यमातून. त्याहून तिने तिचा गोल तयार केला होता की काय करायचं, कसं जगायचं, काय त्याचं हे त्याला कोट्याधीश व्हायचं होतं. हां, म्हणजे एक 50 कोटीची मालकीन, जेणेकरून आयुष्यभर काय करताना आलं पाहिजे आणि नवरा बिवरा ही काय ती सगळी त्याला गुलाम म्हणून पाहिजे होते, तीच फक्त किंग असा विषय होता तिचा. ती म्हणली हा महाकाळ सर्पयोगी आणि तुम्ही साप पण पकडता, तुम्हाला सापाची माहिती आहे आणि तुम्ही देवऋषी पण आहे. ही सांगते कोणाला? रमण कुमारला. आता ती होंडा सिटीतून आलेली, ती म्हणलो आयला म्हणला हो का, तुमचं मी सगळं व्यवस्थित पार पाडीन, सगळं व्यवस्थित करीन, पण त्यासाठी तुमच्या घरात मला यज्ञ करावं लागेल, काही जे काहीतरी करायचं ते तोडगा का तोडका म्हणतात तो त्याच्यात जाळला की तुमचा महासर्प योग आणि नागबिंबी घेऊन येतो, नाग तर माझ्याकडं असत्यातच, नागाची पण तुम्हाला पूजा करावं लागेल आणि तुम्हाला मी कणकेचा, कणकी म्हणजे पिठाची कणिक, कणकेचा नाग करून देतो, त्या नागाची तुम्ही पूजा करा. तिला त्याचं ती आता गोपशेत येतातच बाया, कसं लय डोकं लावित नाहीत. चालतंय म्हणली. म्हणजे कोणता वार आहे? म्हणली सोमवारी सकाळच्या पारी महादेवाचं म्हणले ही गळ्यात नाग असतो, चालतंय. 12 वाजता तिच्या फ्लॅटवर गेला. तिचे ते फ्लॅटमधले आतले ते बेडरूम आणि ती भांडी, अहो ती स्टीलन बिलन नाही, ॲल्युमिनियम तर विषारी भांडी, तसलं तिच्या बघायला नाही घरात. हाय फाय सगळा कार्यक्रम. ह्यो म्हणला आईला लपका लई चालून आला बरं का. <coughs> बाई एखाद्या वेळी 5-10 हजार देऊ शकते, पण त्या 5-10 हजारापेक्षा, 5-10 हजार हिच्याकडून घेण्यापेक्षा हिच्या शरीराचा जर आनंद एक दिवस बघायला मिळाला ना, ती बी कसं संमतीने बरं का, तर लय आपलं गार्डन गार्डन होईन, नाही तर काय आपला घरी नुसता गोळून चोळून तयारच होता एकदम. पण एवढं सोपं नव्हतं ती, कारण पोरीचा त्याला अंदाजच येत नव्हता. पोरगी एकटीच राहत होती आणि फोन आला की इंग्लिशमध्ये बोलायची. ही थोडं इंग्लिशमध्ये म्हणलं की याचं फार अक्कल बंद व्हायची, याला काहीच कळत नव्हतं या रमण कुमारला. ती साथ धरणारच त्याला काय. मग असा विषय झाला, यज्ञ त्यांनी याडावाकडा केला, काय करायचं ती त्या यज्ञ केला. म्हणले आता आमोशा झाल्या दुसऱ्या दिवशी परत एक यज्ञ आहे. आणि तिने परत 500-1000 दिलं, त्याला सोडवायला गाडी सोडून आली, चालतंय म्हणला. एवढ्यापर्यंत त्या माही आर्या आणि रमण कुमारची भेट झाली, ओळख झाली. आता माही आर्यांचा विषय कसा होता बघा, पैसे कमवण्याचा. 50,000 नाईटची घ्यायची, पण तिने फक्त 47, म्हणजे तिच्या माहितीनुसार, तिच्या लिस्टनुसार, तिच्या मोबाईलमधल्या यादीनुसार 47 श्रीमंत लोकांशी संबंध ठेवलं होतं. 47मधून कोण कावा तावावीन सांगता येत नाही, तुम्हाला माहिती आहे कसं असतं. मग 47मधून ज्याचा फोन तो रोजच गिराईक मिळायचं, महिन्यातून 4-5 दिवस समजा नाही मिळत, तुम्हाला माहीतच.
पण रोज मिळत की रोज 50,000चा बंडल सोपं नाही. मग ती छापायची बा, बऱ्यापैकी छापायची, आधार घ्यायची स्वतःच्या शरीरात. ते फक्त स्वच्छ ठेवणं, निरोगी ठेवणं, त्याला शरीराला खायला प्यायला घालणं. पण बुद्धी वेगळी, बुद्धी डोक्यात काय 10 कोटीची मालकीन होईन, 5 कोटीची मालकीन होईन, नातेसंबंध गेलं कुचं खात, तुमची जे आईबापा गेली उडत, ही त्याची मानसिकताच वेगळी होती. अशा प्रकारची ही माही आर्या. आणि हिचं जी 47 लोकं होती त्याच्यात दोघं जण अशी होती की व्हेरी क्लोज. व्हेरी क्लोज कशाला म्हणायचं, ती जरा जास्त वेळा तिला पैसे देत होती, जास्त वेळा तिला ह्याच्या फ्लॅटवर बोलवत होती किंवा लॉजवर बोलवत होती. कुठं आउटडोअरला लाँग रूटला गेलं तरी तिला घेऊन जायची. आता ही दोघं कोण पटरेत बघू. त्याच्यातला एक आहे अंकित चव्हाण. हा अंकित चव्हाणचा विषय असा आहे, तुम्हाला सांगतो. अंकित चव्हाण हा हॉटेल व्यावसायिक आहे. आपल्याकडे कसं विठ्ठल कामत आहे, त्याची हॉटेलची चेन आहे, बऱ्याच ठिकाणी विठ्ठल कामतचे हॉटेल आहेत. तसं अंकित चव्हाणाची हॉटेलची चेन होती. गिरायकाला वेगवेगळ्या प्रकारची काय पाहिजे ते पुरवणे, ते बारचे लायसन त्याच्याकडं. मग आता तुम्हाला सांगतो, एका हॉटेलमध्ये जर राहायचं म्हणलं ना तर 5-5 10 हजार रूमचं भाडं येतं. गरीब लोकांना माहिती नाही, शेतकऱ्याला माहीत नाही, पण तुमच्यामध्ये सांगतो एका रात्रीचं 10,000 काय तिथं काय ती काय सोनं खायला घालतं काय कोणाला माहिती बा. पण ती मोठ्याचं सगळंच मोठं म्हणतात, ती खरं आहे. आता ही हॉटेल व्यावसायिक माणसाशी संबंध ठेवल्यापासून तो अंकित चव्हाण 2 दिवसाला 4 दिवसाला यायचा, कार्यक्रम करायचा, रंगारंग कार्यक्रम करायचा, 50,000 मग त्याला किरकोळ 50 द्यायचा, निघून जायचा. ह्या अंकित चव्हाणचं थोडं आता हॉटेल व्यवसाय म्हणले की राजकारणी, पोलीस डिपार्टमेंट आणि गुंड प्रवृत्तीचे लोक किंवा काही किलर लोक किंवा खुनी लोक, गुन्हेगार लोक, रेकॉर्डवरचे गुन्हेगार, अशा लोकांशी संबंध होतं. आणि हे तिला सगळं माहिती होतं. त्यात कसं असतं, बाई जरी 2-4 तासापूर्वी येत असली तरी त्याचे फोन बिन ह्याच्यातून तिला कळतं की कोणाचं काय चाललं. तिला काय त्याची घेणं देणं नसतं, पण माहीत तिला एवढं कळलं की हा माणूस सगळ्या बाजूने पॉवरफुल माणूस आहे आणि ती त्याला घाबरायची त्याला अंकित चव्हाणला. पण ते आपला एन्जॉय करायचा. आणि हिचं बी कसं असतं, आता त्याच्यात तुम्हाला आतला विषय सांगतो, तुम्ही सांगू ना कोणाला. ज्या वेळेस अशा हाय प्रोफाईल वेश्येकड एखादा पुरुष मागणी करतो त्यावेळेस सुख कुठल्या प्रकारचं आणि कसं, कोणत्या स्टेपला कुठल्या पोझिशनला काय असन ते, म्हणजे कुठल्या एखादी पॉर्नची फिल्मसुद्धा सेंड केली जाते. हे शक्य आहे का, हे शक्य आहे का? 50,000 रुपये द्यायच्या म्हणलं तो काय 50,000 पुरं वसूल करतो महाराज, असं आहे ते काय सोपं काम आहे का? आणि मग ही नाही बी तिची तयारी असेल तर तीन डोकं लावायचं तिथं, हे असंच ठरलेलं असतं बघा. त्याच्यामुळे ना लोकांना अख्ख्या जमिनी गेल्या, इस्टेटी गेल्या, त्या बायको जुरू जुरू मिली घरात, पण ह्यांनी सगळ्या बायांच्यावर उधळलं. जे बायको देऊ शकत नाही ती बाई देती, ही गोष्ट खरी सांगू ना कोणाला. आता ह्या अंकित चव्हाणला हा एक पंटर झाला, आता दुसरा एक पंटर आहे. आता दुसरा पंटरचं जे नाव आहे दीपचंद पाल. हा दीपचंद पाल आहे ना, ह्याचा मॅटर वेगळा आहे. हा बाडवा डायरेक्ट स्मगलिंग करायचा, काही नशिले पदार्थ बिदार्थाचा, आणि त्याला भरपूर माल मिळायचा. तो सुद्धा त्याची ओळख झालेली, तो एक प्रकारचा डॉनच, पण तो स्वभावाने आहे ना सॉफ्ट होता. तो दीपचंद पाल हा तिला जास्त आवडायचा. काय आवडायचा असेल ती तुम्हाला माहिती आहे का आवडायचा, पण आवडायचा याचं कारण म्हणजे त्याची स्वतःची मानसिकता अशी होती. तो नवाजुद्दीन सिद्दीकी ही फिल्म स्टार आहे ना आपला हिंदीतला, त्याचा फॅन होता. आणि ते एका कुठली तरी वेब सिरीज आहे बघा, त्याच्यामध्ये ती कुकू म्हणून एक तो तृतीयपंथी जवळ पाळतो. आणि त्याचा नवाजुद्दीन सिद्दीकीला असं वाटतं की कुकू जोपर्यंत माझ्याजवळ आहे तोपर्यंत मला धोका नाही, तोपर्यंत माझा व्यवसाय भरभराट होईल. कोणाचा काय संबंध असा, कोणी अजून चपला जोड बेल्ट एक लकी चीज पाळत्यात तशातला प्रकार. तर तो त्याला असं वाटायचं की ही जी माही आर्य आहे ही जोपर्यंत माझ्याजवळ राहील किंवा माझी होईल तोपर्यंत मला अजून बरकत येणार, मी सापडणार नाही, काय नाही काय नाही, असं त्याचा विषय असा. आता एक व्यावसायिक ह्यो अंकित चव्हाण ह्यो, त्याची पद्धती आपण बघितली, व्यावसायिक हॉटेल व्यावसायिक. आणि हा कोण आहे? स्मगलरच. हा तिला काढा, तो मानला तू माझ्याशी लग्न कर, तुला कस्टमर पाहिजे, तुझं काय ते व्यवसाय तुझं चालू ठेव, मला काही प्रॉब्लेम नाही. कारण बघा लोकांची कशी कशी मानसिक, लग्न कर फक्त, का तर त्याच्या बरभराटीसाठी व्यवसायाच्या त्याला ते लग्न आवश्यक होतं. मी तुला कसलं अडवणार नाही, तो स्वातंत्र्य देईन, सगळं देईन, कोटभर रुपये तुला, हे 50-50 हजार देणं बरोबर वाटत नाही मला, माझं लय प्रेम आहे तुझ्यावर. आणि तिला ते पटलं, तिला पटलं, दोघाची मनं जुळली. आणि ती म्हणली मी पण लग्नाचा विचार करते. आणि कोट रुपये एकदमच मिळायचं म्हणल्यावर 50-50 हजार लय टाईम लागतोय ना मारा, ती किती रात्री आणि किती घासावं लागते, त्यापेक्षा डायरेक्ट कोटी मिळत्यात. पुढं पुढं तिला वाटलं की जरा आपल्या 50 कोटीपर्यंत आपण लवकर जाऊ. तिने डोकं लावलं, चूक केली. जो चव्हाण आहे त्याला सांगितलं मी लवकर लग्नाचा विचार करते. हा म्हणला अजिबात जमणार नाही. त्याला वाटलं लग्न म्हणजे सवय असती लेडीजचा जो गंध, जी सवय, जो स्पर्श, जो मऊपणा, जो गरमपणा काय असन ती ह्या पुरुषाच्या डोक्यात एकदा बसलं ना ते सोडित नाही तुम्हाला. त्यासाठी रक्तपात झाला आहे, त्यासाठी सगळं काय झालेलं आहे. मानला जमणार नाही, तू पैसे किती माग किंवा काही कर, आयुष्यभर तू माझी रखेल बनून राहायचं. त्याने तर टाकला भाऊ हा घ्या दम. आता हा दम टाकल्यावर ही गार वाढली, कारण तो पॉवरफुल पर्सन होता. आणि त्याला तो जो दुसरा होता स्मगलर, ते बी गाव म्हणजे घाबरून होता, कारण त्याला माहिती आहे याची पांढरे पेशे डगले, ते पुढारी बिडारी, ते खासदार आमदार त्याच्याशी ओळख आहे, पोलिसांच्याच उठतोय बसतोय, लॉयरची ओळख आहे, लॉयर म्हणजे वकील बिकील माणूस मोठा. त्याच्यामुळं म्हणले अरे अवघड झालं भाऊ आपल्याला, तर काय करायचं, तुम्हाला काहीतरी डोकं लावून. तो म्हणला शेवटचं सांगतोय, परत मला बोलायला लावू नको, लग्न होणार नाही म्हणजे नाही तुझं, तू रखेल राहायचं माझी, माझी नाही तर कोणाचीच नाही. त्याने टाकल्यावर ठीक आहे, ठीक आहे, मी म्हणले प्रयत्न करते, मी विचार करून दे मला, असं तसं. तिने हसण्यावर टाळून नेलं.
दीपला बोलावलं, एक शॅम्पेन बोलावली, ती तुमची ते दारू बिरू पेतात ही लोक, दारू बिरू यांना की लय किरकोळ आहे. आपण आज भाकर खाऊन आपण जेवल्यावर ना बडीशेप हाणतो थोडी, तसं त्यांना वाटतं. ती हाय प्रॉब्लेम दारूशिवाय. आणि कधी कधी काय होतं, कधी कधी एखादा प्रकार करायची लाज वाटती आणि दारू जर डोक्यात असली ना, अजिबात लाज बीज सगळी ही कुळून पेत्यात लोक. तुम्हाला सांगतो, प्युअर नागानाच. तुम्हाला काय सांगू आता. आता हा विषय असा आहे, तिने ते दुसरा पंटर जे आहे, त्याचं नाव आहे दीप पाल, दीपचंद पाल, त्याला बोलून घेतला. आईला म्हणली ते चव्हाण तर आपल्या डोक्यात गेला बा, तो असे पण आपल्याला का. मग तो मला, मी बी त्याला लय घाबरतो, पण इलाज नाही, काय एक उपाय आहे बा, त्याला उडवायचा. कुणाला? चव्हाणला. चव्हाणला जर मारला तर आपलं दोघं आपण लग्न करू शकतो. तिला पण ती गोष्ट पटली. आणि माही आर्या ही मुलगी अशी होती की तिचं जे एम आहे, तिचं जे गोल आहे, तिचं जे टार्गेट आहे, त्याच्यामध्ये कुणी बी जरी आला ना, खतम. हा, अशा प्रकारची मानसिकतेची लेडीज बायकोच्या रूपाने, प्रेयसीच्या रूपाने, शेजाऱ्याच्या रूपाने, एखाद्या वेशीच्या रूपाने तुमच्या कधी आयुष्यात येत नाही अशी परमेश्वरी प्रार्थना करतो. इतकी भयानक मेंटॅलिटीची बाई होती. मग तिने असं ठरवलं, म्हणले प्लॅन, रमण कुमारला बोलून घ्या, ते सापावालं. ते आलं बा, त्याला बोलून घेतलं अर्जंट, म्हणजे काम आहे, गाडी पाठवली, आलं ते बांगल्यावर. मग हिला बघितल्यावर थोडं गार पाडलं. ते कोण तिथं तो पाल होता, दीपचंद पाल. ती आर्या बी होती, माही आर्या. म्हणली तुम्ही असं करा, आपल्याला एका माणसाला नाग चावायचा आणि त्याला मारायचं आहे. नागाने वाटलं पाहिजे नैसर्गिक नाग चावून मेला. बरं, मग तुम्ही ते नागाचा कार्यक्रम करा. <coughs> म्हणले हा एक व्यक्ती, त्याला बोलून घेईन मी, त्याला मार. आता कोण अंकित चव्हाण काय ह्या सापावाल्याला काय डोक्यात नव्हतं, याची नजर होती हिच्या सौंदर्यावर आणि पैशावर थोडीफार, म्हणजे मिळलं तर मिळलं आपलं, त्याचं काय ते बेखाड होतं तसं. म्हणला तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मी बी लय हुशार आहे म्हणला, मी अशी उगाच लोकांना फसवीत नाही म्हणला. हे बघ, साप धराय जाणार मी, विषारी सर्प हाताळणार मी, रिस्क किती बघा दोन, त्यो तुम्ही काय नुसती शांत राहणार, त्याला चावायचं काम मीच करणार, तो मला बी चावू शकतो, रिस्क आहे ना. तो चावल्यानंतर तो साप सोडवा जाणार पण मीच, एवढा रिस्क करून सगळा उद्या जर गावला तुम्ही तर मी गुतलो, तुम्ही सुटला, तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही कसं सुटता? मग मी तर गेलो ना बाराच्या भावात, हा खाया पिया कुछ नाही, गिलास तोडा बाराना. तो आयला ही म्हणली ही तर लय बारा वड्याचं निघाल बा. नाही नाही म्हणले तसं नाही, तुला मी काय म्हणन ते रक्कम देईन, तुला मी चक्क 10-20 हजार रुपये देईन. मला 10-20 हजार? अहो ते तर माझा एका टायमाला जेवतो मी, म्हणजे मुद्दाम ते आपलं गेलं सर नाही जमत नाही म्हणला, तुम्ही एवढी पैसेवाली आहेत, नुसती गाडी तुम्ही 20 लाखाची वापर, जमत नाही म्हणला ती, आपल्याला भरभक्कम रक्कम पाहिजे. मला किती पाहिजे? कमीत कमी 5 लाख पाहिजे.
तर आपण काम करू, नाही तर करत नाही. बरं म्हणले ते दोघं, म्हणले डन, चल. 5 लाख दिलं त्याला, 4-5 हजार रुपये लगेच ॲडव्हान्स देऊन टाकला. तू म्हणले नाग धरायला जा. आता निघाला गडी नाग धरायला. तो जंगलात गेला. त्या जंगलात त्यांनी 3-4 दिवसात एक विषारी नाग टोपलीत पकडून आणला, भयानक. तो नाग आणला आणि शिवपालचं इथं ठरलं, म्हणले टाईम बघा आता, योग्य वेळ बघा आणि कार्यक्रम करून टाका. अशा तऱ्हेने तारीख उजाडली 8 जुलै 2023. ह्या दिवशी त्या अंकित चव्हाणचा वाढदिवस होता. आणि वाढदिवसा दिवशी म्हणजे वाढदिवस आपण कसा साजरा करतो की बाबा अजून त्या एखाद्या माणसाला आयुष्य मिळावा, वाढदिवसाच्या दिवशीच याला खपवायचा. ही प्लॅनिंग कोणाचं? माही आर्या, लय खतरनाक बॉलिडीज. तिने असं केलं की याच्या दिवशीच याला खपवायचा. मग त्याला म्हणले 8 वाजता, म्हणले बड्डे माझा आज, म्हणला रात्रभर झोपून देणार नाही तुला, एवढा रंग नंगा पोंगा कार्यक्रम होणार, असं होणार तसं होणार, मी येतोच म्हणला 8 साडेआठला. ठीक आहे म्हणली. आणि मोठी लोकं शक्यतो वेळ पाळतात, 5 मिनिट इकडे तिकडे होतात पण ते टाईमात, आपल्यासारखं नाही ती गेला तर गेला आणि गेलाच नाही, तसं नसतं. आली बुवा तो 8:30ला आले. हे तर पुरं प्लॅनिंग. बंगल्याच्या बाहेर त्या आपल्या जिथं ते होते त्याच्या बाहेर ते सापावाला बसून ठेवलं रमण कुमार. ते पाल पण दुसऱ्या खोलीत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून 2 आरोपी होते. ती जी माही आर्या आहे तिचा एक नोकर आणि नोकरी अशी जोडपं होतं घरात, स्वयंपाक करायला, फरशी पुसायला, ह्याला त्याला सगळं काम काही असून द्या ते होतं. ती गावाकडची ती दोघं त्यांना म्हणले तुम्हाला आम्ही लाख लाख रुपये देऊ, मदत करा. 2 लाख मिळायचे म्हणलं, ती तयार झाली. आरोपी टोटल 5. तो आला अंकित चव्हाण, आल्याबरोबर त्याला ते केक त्याने कापला. त्या केक कापल्यानंतर हिने त्याला दूध दिलं. त्या दूधमध्ये ते केशर असतं बरं का, लय मागे ती केशर नाही पावर येते लय, तुम्हाला कळायचं नाही ती. ते केशर त्याच्यामध्ये टाकलं, दूध ओढलं आणि दुधामध्ये 2 गोळ्या टाकल्या कशाच्या, झोपेच्या. आता झोपेच्या गोळ्या टाकल्या, झोपेच्या गोळ्याचा विषय असा आहे, बुलल्यासारखा माणूस पडतो, त्याला असा गादा गादा हलावलं तरी कळत नाही. हां, काय ठराविक वेळ, फार बेकार झोपेच्या गोळ्याचं काम, तंद्री ती. मग ती टाकल्यावर ती पाटकून त्याला डोकं जड झालं आणि ते झोपलं. त्या बेडवर जसं ते झोपलं तसं ती नाग आणला. ह्या 4 2 नोकर, नोकर नोकराची बायको, शो दीपचंद पाल ते एक, आणि ही माई आर्या, सगळ्यांनी दाबून धरलं त्याचा हातपाय आणि काढला आणि टोपलीतून नाग. त्याने नाग काढला, तुम्हाला सांगतो चवताळ्याला नाग शेपटाकट धरला बरोबर, आणि त्याच्या पोटरी जी होती त्या पोटरीला त्याने दिला. आता ती काय नैसर्गिक जनावर आहे, त्याला काय चावलं बुवा ते काचकाचून. ते चावला लावून सापाच्या नागाच्या ह्याच्यामध्ये नागाचा विषय असा आहे, विषयाची माहिती तुम्हाला असं पण सांगतो एकदा.
ज्या प्रमुख जाती आहेत, नाग, गोनस, मन्यार आणि फुरसं महाराष्ट्रात आढळणाऱ्या किंवा देशात सगळं, म्हणजे हे चार प्रमुख आहेत. आणि पाचवी जाती तिथं सगळ्यात भयंकर आहे, ती म्हणजे माणूस. हा, ती माणसासारखी भयानक काय नाही, पण व ही जनावरांमध्ये चार आहेत. न्यूरोटॉक्सिन नावाचं विषय असतं, ते गेल्यावर रक्ताच्या गुठळ्या त्यात हृदय काम करणं बंद होतं, घाम येतो, माणूस खलास होतो. ह्यानी ते साप चावल्यावर तिने ऑर्डर केली, हे थोडा वळवळ करतोय, न्यूरोटॉक्सिनचा प्रभाव चालू झाला. माहीने ऑर्डर दिली आणि हे ऑन रेकॉर्ड स्टेटमेंट आहे, तुम्हाला सांगतो, डबल चावून दे. परत त्याने चावला. फार भयानक लाफड्यात तुम्ही पडूच नका. तुम्हाला अशी एखादी भेटली ना माही, तुमचा कार्यक्रमच म्हणजे ओकेच म्हणायचा. हा, तुम्ही डायरेक्ट फोटो. तुम्हाला सांगतो, हिने डबल साप चावा लावला, ती तुम्हाला सांगतो डबलच्या दंशाने ताडफडून ताडफडून मेलं. त्याला फेसन बिसन ते काळं निळं पडलो, गोरपान पोरगं ते चव्हाण, व्यावसायिक, कोट्यात खेळणारा, मर्सडीज बांगडेच्या गाड्या वापरणारा, ऑडीच्या, काय त्याला त्या अवदासा सुचली. 50,000 देऊन कार्यक्रम करायला गेला आणि जीवानिशी गेला. कधी कधी पैसा पावर लय झालं ना की लय अवघड होतं, तुम्हाला सांगतो. एखादा ऑर्डर देतो माणूस चुकीची, मग लय पावर असले ना, मारा त्यांना, मारा यांना, ती पार अंगलट येतं, तुम्हाला सांगतो. मग हा असा विषय. मग तिथं गेला बा, ती मेलं. सापावाला मला चला, मला साप सोडून द्यायचा आहे आता. म्हणले साप तू पुढं बस, साप धरून बस, टुपलीत घाल, बॉडी टाकली पाठीमागं. तिथून फक्त 1.5 किलोमीटरवरती डंप केली रोडच्या कडेला, कारण त्यांना असं वाटतं. आणि त्याच्याबरोबर त्याची गाडी पण नेली, तिथं उभी केली की बाबा त्यांना असं दाखवायचं होतं की सदर व्यक्ती तिथून आला, तिथं गाडी थांबवली, लघवी करायच्या निमित्ताने खाली उतरला, जवळच असलेल्या सापाने त्याला डंक केला आणि तो तिथं पाडला, असं त्याला दाखवायचं होतं. <coughs> पण तिला <coughs> प्युअर बावळट होती, तिला कळलं नाही. विषय असा आहे की पोलिसांना सकाळच्या पारी जेव्हा बॉडी सापडली तर ते आता फेमस व्यक्तींना ते गाडीचा नंबर बिंबर तिथं उभी ती लगेच कळतं कोण आहे काय आहे. त्याचे कॉल डिटेल्स चेक केले पहिल्यांदा. तर हिला साहेब फोन केला ना आज रात्री वाढदिवस साजरा करायचा म्हणून. हां, त्यांनी सगळं टार्गेट लक्ष ठेवलं. 2-3 दिवस काहीच डोकं लावलं नाही, कोण आहे काय सगळं. तिसऱ्या दिवशी डायरेक्टच उचलले सगळे पालख्या. सापावाल्याचा विषय त्या रमण कुमारचा झाला की तिने त्याला 10-20 हजार रुपये अजून दिलं. म्हणले तू काही दिवस वातावरण शांत होतं तर गावाकडं जा. ती गेलं बा पळून तिकडं गावाकडं, ती थांबलंच नाही. साधारण सोनीपत म्हणून गाव आहे दिल्ली, पानिपत सोनीपत आपला हरियाणा राज्यात, ती गेलं पळून तिकडं. हिने ती अटक केल्याच्या पुढं वाटोळं झालं फार, त्याची पळापळी तिकडं झाली. ह्या सगळ्या केसमध्ये जे आरोपी तुम्हाला सांगतो, रमण कुमार तो सापावाला, त्याला अटक केली. त्याच्यानंतर माही शर्मा ती अटक केली, दीपचंद पाल स्मगलर त्याला अटक केली. आणि नोकर नोकरणी ही बेपत्ता झाली, ती सापडलीच नाही तुम्हाला सांगतो पोलिसांना लवकर, असा विषय त्यांचा. आणि ही सगळी अटक केली. आणि हे अटक केल्यानंतर आता काय कायद्याने सजा त्यांना व्हायची ती होणारच आहे समजा, पण एवढं सगळं ऐश्वर असताना, सगळं असताना एका फक्त वासनांध किंवा आपल्याला लय पैसा कमावतोय ना, मग बायकोंच्याने बागत नाही किंवा बायको आपल्याला व्यवस्थित सर्व्हिस देत नाही, म्हणून अशी बाहेर शेण खाणारे लोक आहेत ना, ह्यांचा सुद्धा अंत असा तडफडणार आहे. कारण नागिन ही ओरिजिनल नागिन आहे बाहेरची, ती ती अनैतिक संबंध ठेवणारी बाई कधी डसन तुमच्या जीवनाला सांगता येणार नाही. हात जोडून विनंती आहे, अनैतिक संबंध असतील तर सोडून टाका, आपले घरची लक्ष्मी ना आपण. ह्या सगळ्या स्टोरी सांगण्यामध्ये एक पॉईंट राहून गेला, तो पॉईंट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. ज्योतिष का खरं आहे ह्या केसमध्ये? ही बाई आता 14 वर्ष आत जाणार. मग मला सांगा, ह्या नाही ह्या प्रकारे कुठल्याही प्रकारे नाही, पण काल सर्प दोष तिच्या कुंडलीत होता हे सिद्ध झालं. भले तिला साप नाही चावला, पण त्या सापांमुळं ही 14 वर्ष आत गेली. स्टोरी जर बरी वाटली असेल लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.